लोणचं म्हटलं की नाही की आपल्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण हे आगळं वेगळं शेवग्याच्या शेंगाचं लोणचं तुम्ही कधी खाल्लं आहे का किंवा केलं आहे का? नसेल ना तर चला झटपट करायला सुरुवात करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फक्त एका रात्रीमध्ये मुरणारं, झटपट होणारं आणि सगळ्या लोणच्यापेक्षा वेगळं. लिंबाचं, आंब्याचं, आवळ्याचं, अगदी भाजीचं सुद्धा आपण लोणचं करतो, पण हे शेवग्याच्या शेंगाचं लोणचं एकदा करून बघा. हिरव्यागार लांबसडक शेवग्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या, कोरड्या करायच्या आणि त्यानंतर त्याची अशी देठं काढून घ्यायची. जेवढी निघतील ना तेवढी देठं काढायची आणि छोटे छोटे तुकडे करायचे. असे आपण सांबारला घालतो ना तसे काप करायचे. खरं तर शेवग्याच्या शेंगा सांबारमध्ये, सुकी शेंग करायला किंवा आमटीमध्ये एवढ्याच आपण वापरतो, पण त्या जर टिकवून वापरता आल्या तर याच शेवग्याच्या शेंगा अगदी चवदार पद्धतीनं आणि चटकदार आणि जास्त दिवस टिकणाऱ्या अशा आपण करूयात. चला, या शेंगाचे देठ काढून सोलून घेतलेले आहेत. तर आता त्याचे तुकडे पण केलेत. त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आणि मोठे तीन चमचे लोणच्याचा मसाला घालून घ्यायचा आणि हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे लोणच्याचा मसाला मस्त असा मुरतो. नंतर कढईमध्ये तेल तापवायचं आणि फोडणी करायची. फोडणीमध्ये फक्त मोहरी घालायची. मोहरी तडतडली नंतर हळद घालायची आणि दोन ते तीन चमचे हिंग घाला. जेवढा तुम्हाला स्ट्रॉंग वास हवा असेल ना तेवढा हिंग जास्त घाला. त्यानंतर हा मसाला लावून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या. हे बघा, आणि याच्यावरती ना एक छोटंसं झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनटं लागतात. एक फक्त वाफ काढावी लागते. वाफ काढली की नाही की मस्त असा वास येतो. हे बघा, आता तोपर्यंत काय करायचं तर एका बाजूला लिंबू चिरून ठेवायचं, कारण लोणचं म्हटलं की नाही की आंबटपणा आलाच आणि हा आंबटपणा आपल्याला लिंबामुळं मिळणार आहे. तर हे बघा, झाकण काढल्यानंतर परतल्या गेल्या. आता गॅस बंद करायचा आणि या शेंगा गार कराय ठेवायच्या. गार करून एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. बघा, आता तुम्हीच बघा बरं, रंग किती मस्त आलाय ते. आता याच्यावरती आपण लिंबू पिळून घेऊयात आणि एका रात्रीसाठी हे आपल्याला सगळं झाकून ठेवायचं. हा उरलेला मसाला पण एकत्र करायचा आणि सगळं हे झाकून ठेवायचं. एका रात्रीत मस्त असं लोणचं तयार होतं. एकदा नक्की करून बघा. आणि हो, हा आगळा वेगळा पदार्थ जर का तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
मला नक्की खात्री आहे की तुम्ही जर का हे एकदा केलं ना तर बाकी सगळे शेवग्याच्या शेंगाचे प्रकार करण्यापेक्षा हे लोणचंच तुम्ही कराल आणि सगळेजण आवडीनं चटकमटक खातील. आणि हो, याच्यासाठी महत्त्वाचा नियम म्हणजे हे करताना रात्री करायचं, म्हणजे मुरायला वेळ मिळतो. दिवसा जर केलं ना तर रंग बघून सगळेजण मागतात आणि आपण देऊ शकत नाही, म्हणून फक्त रात्री करून ठेवायचं आणि सकाळी नाश्त्याबरोबर किंवा अगदी कशाही सोबत तुम्ही सर्व करा. बघा सगळेजण खुश होतील. आहे की नाही मस्त असं झालेलं मऊसूत लोणचं, हातावरती घेऊनच तोंडात टाकावी वाटते की नाही.